आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, क्या हुआ तेरा वादा असे म्हणण्याची वेळ आता आली आहे. मूलभूत सुविधेपासून वंचित ठेवणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कार्यवाही कधी होणार? 15 फेब्रुवारी रोजी डोणगाव येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेत गेल्या कित्येक वर्षापासून मूलभूत व भौतिक सुविधा नाहीत, तर डेस्क बेंचसाठी 2 वर्षाआधी ठराव होऊन देखील डेस्क बेंच देण्यात आलेले नाहीत. अशात गटविकास अधिकारी यांनी कामचुकारपणा करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर 15 दिवसाच्या आत कार्यवाही करण्याचं सांगितलं. मात्र गेल्या 25 दिवसात साधी कारणे दाखवा नोटीस देखील देण्यात आलेली नाही. ज्याने कामचुकार अधिकाऱ्यांचा पाठीराखा कोण? कधी होणार कार्यवाही?
सर्व लोकांच्या लागेल, कारण की 14 महिन्यापासून जेव्हा पण भेटलं नाही आणि मला पुन्हा एक एक व्हिडिओ एक बार.
चालू.
हां साहेब, या जे 14 महिन्यापासून ज्या कर्मचाऱ्याने दिरंगाई केली, ते माझ्या मुलाच्या मूलभूत अधिकारापासून माझ्या मुलाला वंचित ठेवलं, त्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार सांगा.
मी चौकशी करून कारवाई करतो.
काय काय कारवाई करणार सांगता सांगा तरी मला.
नाही, चौकशी करतो मी काय ते ते ठराव घेतले होते नव्हते.
ठीक आहे. किती दिवसात चौकशी होणार?
आराखड्यात होतं.
किती दिवसात चौकशी होणार?
15 दिवस.
15 दिवसात चौकशी होणार. ठीक आहे, 15 दिवसात साहेब चौकशी करणार आणि जर 15 दिवसात त्या संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई नाही झाली तर एवढेच पालक घेऊन मी मेहकरला पंचायत समितीमध्ये जाणार. एवढेच पालक घेऊन मी मेहकर पंचायत समितीत जाणार, कारण की माझ्या लेकराला यांनी मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवलं. माझे लेकरं जे आहेत, जे आज पाठी म्हणजे खाली नेऊन येतात त्यांना
छोरा फोटो बता ना तुझे फोटो बता.
काय सांगताल काय, यांचे सर्व हे झालेले आहेत.
पहा तुम्ही.
सर्व मुर्दार झालेले अधिकारी.
फोटो बघा त्या पोराचं कसं. हा? अरे लिखते लिखते छोकरा हे हो गया हो, गिर गया हो, सो गया हो.
हाँ वसीम भाई.
क्या कंडिशन है इनकी, क्या है? वो तो
आम्ही पहिलं सहन केलं पूर्ण, नंतर हे विचार केला. नाही तर आम्ही हे आतापर्यंत केलं नाही ना असे आंदोलन.
या ते दिलं का ते?
एक मिनिट, एक मिनिट सर, मला
त्यांचं लेटर.
या कंडिशनमध्ये बसावं लागतं सर. आहे का नाही? डोळ्यात अश्रू येतात की नाही सर? आणि फक्त मी माझ्या संस्कृतीसाठी जिवंत ठेवण्यासाठी करतो. म्हणजे माझ्याकडे पैसे नाही अशी गोष्ट नाही, मी चांगल्या शाळेमध्ये शिकू शकत नाही अशी गोष्ट नाही. हे फक्त तुमचे मास्तर लोक 60,000 पगार घेणार चांगल्या शाळेमध्ये शिकू शकतात अशी गोष्ट नाही. मी आज 1 लाख रुपये महिना कमवतो, माझी सर्व IPS आहे, पण तरी मी असं वाटते मला का माझ्या लेकराला माझी संस्कृती समजावं, माझी संस्कृती काय आहे, उर्दू भाषा काय आहे. आज मला जर डोणगावमध्ये उर्दू शाळेची खाजगी शाळा असती तर मग या शाळेमध्ये शिकवलं नसतं. काहीच गरज नव्हती मला.
अरे ये दूसरे जगह पे है ना, प्राइवेट स्कूलों में.
या पत्र घ्या, त्याच्यावर
सर का करून लेटर कब दे रहे?
प्राइवेट स्कूलों में ये दूसरा जो सरकारी स्कूल है जमीन, तो उसमें स्ट्रेंथ के वास्ते लोग तरस रहे।
वो स्कूल का
पत्र कोणाकडे आहे?
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.